अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात मध्यवर्ती ठिकाणी असलेले सचिन लोहाडे, अमित लोहाडे यांच्या नामांकित सचिन वॉच हे घड्याळाचे दुकान फोडून अज्ञात चोरट्यांनी विविध कंपन्यांचे महागड्या किमतीचे घड्याळ, रोख रक्कम चोरून नेल्याची घटना शनिवार दिनांक 19 एप्रिल रोजी पहाटे 3 ते 3:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. सदर चोरीतील चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून 5 ते 6 चोरट्यांनी मोठ्या सफाईने चोरी केल्याचे दिसून येत आहे. या घटनेबाबत अमित लोहाडे यांना विचारले असता त्यांनी सांगितले की महागड्या किमतीचे घड्याळ, रोख रक्कम असा एकांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला आहे. या घटनेने शहरासह तालुक्यातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल होत पंचनामा करत सीसीटीव्हीच्या आधारे चोरांचा शोध घेत आहेत. दरम्यान कोपरगाव शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आल्याचे दिसून येत आहे. कोपरगाव शहरात विविध उपनगरात धाडसी चोऱ्या, घरफोड्या होत आहे. परंतु शहराच्या मध्यवर्ती ठिकाणीच धाडसी चोरी झाल्याने चर्चेला उधाण आले असून आश्चर्य व्यक्त होत आहे. कारण सदर ठिकाणी मुख्य रस्त्यावर हे दुकान आहेत. या दुकानाच्या आजूबाजूला सीसीटीव्ही लावण्यात आले आहेत. 5 ते 6 चोरट्यांनी बिनधास्तपणे दुकानाच्या शटरला चादरीचा आडोसा धरून 3 ते 4 जणांनी शटर वाकून दुकानात 2 जणांनी प्रवेश करत महागडे घड्याळ आणि रोख रक्कम चोरी करत पाबोरा केला आहे. सदर घटना सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाली असून चोरट्यांना जेरबंद करण्याचे पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे ठाकले आहेत. सदर चोरांचा शोध पोलीस सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे घेत आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.